नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु.
मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक दिवसांपासून एक ग्रामगीता अध्ययनाची पॉडकास्टची सिरीज या ठिकाणी चालू केलेली होती आणि आज बघता बघता या सिरीजचा आपला सव्वीसावा दिवस आलेला आहे.
आणि आपण या सव्वीस दिवसामध्ये काय काय बघितलं, किती पंचक बघितले, आपण ते थोडंसं बघूया. सुरुवातीला आपण जे पंचक बघितलं त्याचं नाव होतं सतधर्म मंथन पंचक, त्यामध्ये पाच अध्याय होते. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं जे पंचक होतं ते होतं लोकवशीकरण पंचक, त्यामध्ये सहापासून तर दहापर्यंतचे अध्याय होते. त्यानंतर आपण तिसरं पंचक बघितलं ग्रामनिर्माण पंचक, त्यामध्ये अकरापासून तर पंधरापर्यंतचे अध्याय पूर्ण ग्रामनिर्माण पंचकामध्ये होते. त्यानंतर आपण दृष्टी परिवर्तन पंचक बघितलं, दृष्टी परिवर्तन पंचकामध्ये सोळापासून तर वीस पर्यंतचे अध्याय होते. त्यानंतर आपण संस्कार शोधन पंचक बघितलं, त्या पंचकामध्ये आपल्याला एकवीस पासून तर पंचवीस पर्यंतचे अध्याय त्या पंचकामध्ये होते. आणि आज सव्वीसावा जो अध्याय आहे तो सव्वीसावा अध्याय सहाव्या पंचकामध्ये येतो आहे. त्या पंचकाचं नाव आहे प्रेमधर्म स्थापन पंचक. अध्याय सव्वीसावा, मूर्ती उपासना.
मूर्ती उपासना या अध्यायाचं आदर्श म्हणून वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी अध्यायाच्या अगदी सुरुवातीला रामकृष्ण परमहंस यांचा फोटो ठेवलेला आहे आणि या संपूर्ण अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी एकूण एकशे आठ ओव्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला तर मग श्रोते मंडळी, हा अध्याय नीटपणे समजावून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार. एक प्रश्न आहे जो कदाचित आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी आला असेल.
हं.
जर देव सगळीकडे आहे, म्हणजे कणाकणात आहे असं आपण मानतो, तर मग आपण देवळात जाऊन एका मूर्तीसमोरच हात का जोडतो?
बरोबर. हा खूप मूलभूत प्रश्न आहे. काहींना वाटतं ही अंधश्रद्धा आहे.
तर काहींसाठी तो श्रद्धेचा एक महत्वाचा आधार असतो.
आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण कुठल्या तरी आधुनिक विचारवंताकडे नाही, तर जवळजवळ ऐंशी वर्षांपूर्वी लिहिलेल्या एका ग्रंथाकडे जाणार आहोत.
अगदी. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामगीतेमधील सव्वीसाव्या अध्यायावर, मूर्ती उपासना यावर बोलणार आहोत. आणि अनेकांना वाटेल की ग्रामगीता म्हणजे अम, गावाचा सुधारणांबद्दलचं पुस्तक.
हो, त्यात मूर्तीपूजेवर इतकं खोल चिंतन कसं?
बरोबर. पण आज आपण हेच समजून घेणार आहोत की महाराजांच्या मते मूर्तीपूजेमागचा खरा विचार काय आहे आणि कदाचित आपण तो कुठे विसरलो आहोत.
आणि हे समजून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. महाराज हे स्वातंत्र्यपूर्व काळात लिहित होते, तेव्हा समाजाला कर्मकांडाच्या जोखडातून बाहेर काढून कृतिशील बनवण्याची काय म्हणतात त्याला, नितांत गरज होती.
हम्म.
त्यामुळे त्यांचा प्रत्येक आध्यात्मिक विचार हा थेट सामाजिक कृतीशी जोडलेला आहे. ते पूजा योग्य की अयोग्य हे नाही सांगत, तर पूजेचा मूळ उद्देश काय आणि ती आपल्या आयुष्याचा भाग कशी बनली पाहिजे हे सांगतात.
अच्छा. चला तर मग या विचारांच्या खोलात जाऊया. पहिला प्रश्न, जर देव निराकार आहे तर मग महाराजांसारखे संत मुळात मूर्तीची गरज आहे असं सांगतातच का? सुरुवातच इथून का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर महाराज अगदी सुरुवातीलाच देतात. ते म्हणतात, मूर्ती हे साध्य नाहीये, ते एक साधन आहे.
ओके.
आपलं मन खूप चंचल असतं की नाही?
हम्म.
त्याला एका ठिकाणी स्थिर करायला, एका विचारावर केंद्रित करायला सुरुवातीला एका आधाराची गरज लागते. म्हणून ते म्हणतात, मनास पाहिजे काही आधार, म्हणून आरंभी मानिले साकार.
म्हणजे मनाला शिस्त लावण्यासाठी एक साधन. पण मग त्यावर प्रेम करायला का सांगितलंय? एका ओवीत ते म्हणतात, प्रेम निर्मावे एका मूर्तीवर, तेंची क्रमाने करावे विश्वाकार.
नेमका हाच मुद्दा आहे. हे एका मानसिक व्यायामासारखं आहे. प्रेम, भक्ती, समर्पण या भावना त्या अमूर्त आहेत.
हम्म.
त्यांना व्यक्त व्हायला सुरुवातीला एक मूर्त रूप लागतं, पण इथे एक धोकाही आहे. लोक त्याच एका मूर्तीमध्ये अडकून पडू शकतात.
बरोबर. म्हणजे ते एकाच वेळी उपाय आणि त्या उपायाचा धोका दोन्ही सांगत आहेत.
अगदी. आणि म्हणूनच त्यांनी मूर्तीला स्मरणमूर्ती असं म्हटलंय. हा शब्द खूप महत्वाचा आहे.
स्मरणमूर्ती म्हणजे स्मरणाचं साधन?
हो. हो, ती पूजेची वस्तू नाही, तर स्मरणाचं साधन आहे. हे आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरसारखं आहे. आपण आपल्या कुटुंबाचा फोटो ठेवतो, तो त्या पिक्सेल्सची पूजा करण्यासाठी नाही, तो यासाठी की प्रत्येक वेळी फोन उघडल्यावर आपल्याला आपल्या जबाबदारीची, आपल्या प्रेमाची आठवण व्हावी.
नाही नाही. वाव, काय सुंदर उदाहरण आहे. म्हणजे श्रीरामाची मूर्ती पाहिली की त्यांचे एकवचनी एकपत्नी व्रत आठवलं पाहिजे.
अगदी.
हनुमानाची मूर्ती पाहिली की निस्सीम सेवाभाव आणि शक्ती आठवली पाहिजे. It's a reminder for ideals.
हो, ते हेच म्हणतात, देवाची स्मरणमूर्ती बघता, त्याचे जीवनकार्य ध्यानी आणता, शक्ती येते मनासी तत्वतः. त्या मूर्तीशी संबंधित गुणांचं स्मरण केल्याने आपल्या मनात ती शक्ती येते. आणि यासाठी त्यांनी घराच्या नकाशाचं एक जबरदस्त उदाहरण दिलं आहे.
हो, ते तर खूपच प्रभावी आहे. नकाशा घर बांधायला लागतो पण
पण नकाशात राहता येत नाही.
बरोबर.
आणि महाराज म्हणतात, जर तुम्ही आयुष्यभर फक्त नकाशाच बघत बसलात, घराच्या आराखड्याचीच पूजा करत बसलात, तर तुम्हाला घरात राहण्याचं सुख कधीच मिळणार नाही. तुमचं समाधान भंगेल.
म्हणजे मूर्ती नावाच्या नकाशाचा वापर करून सद्गुणांचं घर बांधायचे आहे, पण लोक नकाशातच अडकून पडले आहेत. आणि मला वाटतं इथूनच हा अध्याय खऱ्या अर्थाने पेट घेतो.
अगदी.
तुकडोजी महाराज ज्या ढोंगीपणावर प्रहार करतात तो आजही आपल्याला पावलोपावली दिसतो.
अगदी.
ते जे वर्णन करतात ते इतकं अचूक आहे की वाटतं त्यांनी ऐंशी वर्षांपूर्वी नाही तर कालच आपल्या आजूबाजूला पाहून लिहिलं आहे.
खरे?
ते म्हणतात, एक माणूस आहे जो घरात देवाचा कट्टर पुजारी आहे, पण बाजारात मालाची किंमत दुप्पट सांगतो आणि ग्राहकांना फसवतो.
बापरे!
तो घरातल्या देवाचा भक्त आहे, पण बाहेरच्या जगातल्या माणसांचा वैरी आहे.
हे तर काहीच नाही, पुढची उदाहरणं तर आणखी बेधक आहेत.
तोच माणूस देवळात जाऊन नाक दाबून प्राणायाम करतो, शांत बसल्याचा आव आणतो, पण
पण देवळाच्या बाहेर पाय ठेवताच लोकांना शिव्या घालतो, भांडणं करतो.
अगदी.
आणि ही ओवी तर बघा, देवा सन्मुख करी हवन परी याचकासी मारी गर्दन. म्हणजे देवासमोर तुपाचं हवन करायचं, पण दारात आलेल्या भुकेला माणसाला हाकलून द्यायचं. याला काय पूजा म्हणायचं?
हे तर ढोंग आहे.
आणि ते रामाचं आणि हनुमानाचं उदाहरण देतात की स्वतःला रामभक्त म्हणवायचं, पण रामाच्या एकपत्नी व्रताचा आदर्श पूर्णपणे विसरून जायचं.
हम्म.
हनुमानाची पूजा करायची, ज्याने आपलं शरीर वज्रासारखं ठेवलं, आणि स्वतः मात्र व्यसन करून शरीराची राखरांगोळी करून घ्यायची.
हा, महाराज नेमक्या याच दुटप्पीपणावर बोट ठेवतात आणि या सगळ्याचं मूळ कारण ते अज्ञान मानतात. ते स्पष्ट म्हणतात, कसले हे देवपूजन, मूर्तीपूजेचे विडंबन, केवढे शिरले आहे अज्ञान आपणा माझी.
हे अज्ञान कसलं आहे?
तर आपण पूजेचा अर्थच विसरलो आहोत. आपण मूर्तीलाच देव समजून बसलो, पण त्या मूर्तीने जे विचार दिले, जे आदर्श दिले, ते सोयीस्करपणे विसरून गेलो.
म्हणजे बाह्य कर्मकांड इतकं महत्वाचं झालं की आंतरिक बदल मागेच राहिला. एक ओवी आहे जी हा विरोधाभास इतक्या तीव्रतेने मांडते, देव दुर्जनासी संहारी.
भक्त बघा, हा व्यभिचारी, आळसे घरी झोपतसे.
देव दुष्टांचा नाश करतो, पण त्याचा भक्त मात्र आळसात लोळत पडला आहे.
मग त्या पूजेने काय साधलं? काहीच नाही.
विडंबन म्हणतात.
अगदी.
ठीक आहे, म्हणजे हे सगळं पूजेचं विडंबन आहे, हे ढोंग आहे, हे अज्ञान आहे. पण मग ह्यातून बाहेर पडायचा मार्ग काय? जर ही खरी पूजा नाही तर खरी उपासना म्हणजे तरी काय?
हो, आणि तो उपाय इतका क्रांतिकारी आहे की तो आपल्या पूजेबद्दलच्या सगळ्या कल्पनांना मुळापासून हादरवून टाकतो. महाराज म्हणतात, मूर्तीपूजेचा अर्थ एक, आपण मूर्तीच व्हावे सम्यक.
एक मिनिट, हे परत सांगा. आपण मूर्तीच व्हावे सम्यक, म्हणजे आपण स्वतःच ती मूर्ती व्हायचं आहे.
हो.
हां, विचारच किती वेगळा आहे. म्हणजे पूजा ही देवाला प्रसन्न करण्याची गोष्ट नाही, तर स्वतःला बदलण्याची प्रक्रिया आहे.
अगदी. इथे सम्यक हा शब्द खूप महत्वाचा आहे. याचा अर्थ केवळ वरवरचं अनुकरण नाही, तर त्या गुणांना पूर्णपणे आतून बाहेरून आत्मसात करणे.
अच्छा.
तुम्ही जर कृष्णाची पूजा करत असाल तर अन्यायाविरुद्ध लढण्याची त्याची वृत्ती तुमच्यात आली पाहिजे. तुम्ही जर शंकराची पूजा करत असाल तर जगातलं विष पचवून सुद्धा मंगलाची निर्मिती करण्याची क्षमता तुमच्यात आली पाहिजे. ही आहे खरी पूजा.
तुमचं आयुष्य हीच तुमची पूजा आहे, ही कल्पनाच किती मोठी आहे. आणि मग नामजपाचं काय? जे लोक तासनतास माळ ओढत बसतात त्याबद्दल महाराज काय म्हणतात?
महाराज म्हणतात, जर ते केवळ तोंडाने होत असेल आणि कृतीत उतरत नसेल तर तेही व्यर्थ आहे. खरी भक्ती कोणती याचं उत्तर ते पन्नासाव्या ओवीत देतात आणि ही ओवी प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखी आहे.
कोणती?
मुखी नामाचे चिंतन, हाती सेवा करे पूर्ण, करील चारित्र्य संपादन, तोच भक्त.
मुखी नामाचे चिंतन, हाती सेवा करे पूर्ण. म्हणजे तोंडाने देवाचं नाव घ्या आणि त्याचवेळी हाताने समाजाची सेवा करा.
बरोबर. बोलणं आणि करणं यात अंतर नसावं. ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे तोच खरा भक्त.
ही तर भक्तीची एक पूर्णपणे नवीन व्याख्या आहे.
ही केवळ व्याख्या नाही, ही भक्ती आणि पुरुषार्थ म्हणजे श्रद्धा आणि प्रयत्न यांची सांगड आहे. महाराज म्हणतात, आमचा राम कामे करी, आम्ही मागावी भाकरी. ही भक्ती नाही.
हम्म.
नुसतं देवाचा धावा करून काही होणार नाही, त्यासाठी स्वतः कष्ट करावे लागतील.
म्हणजे उपासना ही निष्क्रिय असूच शकत नाही, ती तुम्हाला अधिक कार्यक्षम, अधिक सेवाभावी बनवणारी असली पाहिजे. म्हणे तुम्ही फक्त डोळे मिटून बसू शकत नाही.
नाही.
हा, तुम्हाला डोळे उघडून जगातलं दुःख बघावं लागेल आणि ते दूर करण्यासाठी कामाला लागावं लागेल.
अगदी. आणि इथूनच ग्रामगीता आपल्याला उपासनेच्या पुढच्या सर्वात महत्त्वाच्या पायरीवर घेऊन जाते, वैयक्तिक साधनेकडून सामाजिक साधनेकडे.
म्हणजे ही एक प्रकारची प्रगती आहे. ही वाट पुढे कुठे जाते?
हा मार्ग आपल्याला स्वकडून समष्टीकडे घेऊन जातो. महाराज उपासनेच्या पायऱ्या सांगतात. ते म्हणतात, प्रथम पाहिली देवळी मूर्ती, पुढे पाहिली जीवजनाप्रती. काय सुंदर क्रम आहे पहा.
आधी देवळातल्या निर्जीव मूर्तीत देव पाहिला आणि मग जिवंत माणसांमध्ये देव दिसू लागला.
हम्म.
म्हणजे उपासनेची पातळी उंचावली.
बरोबर. मूर्ती हा एक बिंदू आहे जिथून सुरुवात करायची आहे, पण तिथून पुढे जाऊन सर्व चराचरात प्रत्येक माणसात ईश्वराला पाहण्यापर्यंत पोहोचायचं आहे.
आणि जेव्हा हे घडतं तेव्हाच खऱ्या समाजसेवेचा जन्म होतो.
हो, जो माणूस आधी मूर्तीला हार घालायचा तो आता माणसांच्या गळ्यात हार घालतो, म्हणजे त्यांचं जीवन सुखी करण्याचा प्रयत्न करतो.
आणि मग त्याच्या मनात विचार येतो की माझ्या गावात कोणीही तिळभरही कष्टी नसावं, कारण आता त्याच्यासाठी गावातली सगळी माणसं देव झाली आहेत.
हेच तर. आणि याच विचाराचा कळस म्हणजे या अध्यायाची शेवटची एकशे चौथी ओवी. मला वाटतं ही एकच ओवी संपूर्ण ग्रामगीतेचं सार सांगते.
ती कोणती?
महाराज म्हणतात, सर्व लोकची आमुचा ईश्वर, सर्व गावची आमुचे मंदिर, सेवा करणे निरंतर, पूजा आमुची.
अविश्वसनीय. हा विचारच सगळं बदलून टाकतो.
देव कोणत्या मंदिरात बंद नाही, तर सर्व लोकच आमचा ईश्वर आहेत.
हो.
मंदिर कोणती इमारत नाही, तर संपूर्ण गावच आमचं मंदिर आहे.
आणि पूजा?
पूजा म्हणजे कोणतं कर्मकांड नाही, तर त्या लोकांची अखंड सेवा करणं हीच आमची पूजा आहे.
याने तर पूजा, देव आणि मंदिर या सगळ्या कल्पनाच बदलून टाकल्या.
आणि पुढच्याच ओवीत ते म्हणतात, प्रामाणिकतेने करणे काम हेंची आमुचे ईश्वरनाम. म्हणजे तुम्ही जे काही काम करता ते जर प्रामाणिकपणे करत असाल तर तेच तुमचं नामस्मरण आहे.
म्हणजे शिक्षकाने प्रामाणिकपणे शिकवणं, डॉक्टरने प्रामाणिकपणे उपचार करणं हेच खरं ईश्वर नाम आहे.
अगदी. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, ग्रामगीतेनुसार मूर्तीपूजा ही वाईट नाही, पण ती अंतिम ध्येयही नाही.
नाही.
ती एक सुरुवात आहे, एक एक अत्यंत प्रभावी साधन आहे मनाला एकाग्र करण्यासाठी, आपल्या आदर्शांची सतत आठवण ठेवण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या आदर्शांना प्रत्यक्ष जीवनात उतरवून मानवतेची सेवा करण्याच्या प्रवासातली ती पहिली पायरी आहे.
अगदी. आणि ही केवळ मूर्तीपूजेची चिकित्सा नाही, ही कृतीशिवाय केलेल्या कोणत्याही कर्मकांडावर केलेली एक मार्मिक टीका आहे. मग ते भजन असो, नामजाप असो वा कोणतीही पूजा.
हम्म.
जर त्याला सेवेची आणि चारित्र्याची जोड नसेल तर ते सर्व व्यर्थ आहे, एक प्रकारचं ढोंग आहे.
म्हणजे देवळात दिवा लावण्याइतकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे कुणाच्या तरी आयुष्यात आशेचा किंवा ज्ञानाचा दिवा लावणं.
बरोबर. या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा समोर येतो. ग्रामगीतेनुसार भक्तीचं अंतिम ध्येय काय आहे, तर ते आहे देव भजता देवची होणे.
देव भजता देवची होणे.
म्हणजे उपासकाने उपास्य देवतेचे गुण इतके आत्मसात करावेत की त्याच्यात आणि देवत्वात काही फरकच उरू नये. त्याने स्वतः एक व्यक्ती न राहता एक चालतं बोलतं कार्यरूप व्हावा.
मग विचार असा येतो की जर आपलं रोजचं कर्मच आपली उपासना असेल तर आपलं जीवन कोणत्या देवत्वाचं किंवा आदर्शाचं प्रतीक ठरतं?
अगदी. आणि ग्रामगीता आपल्याला हाच प्रश्न अधिक थेटपणे विचारायला लावते. आजचा दिवस संपल्यावर आपण आपल्या कामाकडे, आपल्या बोलण्याकडे, आपल्या वागण्याकडे पाहिलं तर आपण नकळतपणे कोणत्या देवाची पूजा केली असं दिसेल? प्रामाणिकपणाची की स्वार्थाची, सेवेची की केवळ दिखाव्याची? महाराज म्हणतील, याचं उत्तर तुमच्या प्रार्थनेत नाही, तुमच्या कृतीत आहे.
धन्यवाद मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. त्यासोबतच लाईक आणि भरपूर शेअर करा. तुम्हाला आम्हाला काही सुचवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. त्या सर्व कमेंट्सना आम्ही प्रतिसाद नक्की देऊ. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.